नमस्कार मंडळी, कशात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगली राहा आणि चांगली तशी पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. बघूया आजचा ब्लॉग काय होतंय. उठलो बिटलो मस्त की आंघोळ विंगोल केली, पुण्यतिथी होती, मस्त की पाया बिया पडलो आणि आता चाललेलो आहे केस कापायला. बघूया आजचा ब्लॉग काय होतंय. केस कापू, तिथं डायरेक्ट भेटू. सो नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करा विसरू नका आणि लास्टपर्यंत ब्लॉग बघा आणि सोबत राहा आपल्या. आजच्या दिवसापासून काय काय होते ते, आज दिवसभर काय काय होते तुम्हाला सगळा दाखवू ब्लॉगमध्ये. सो शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो आता केस बीस कापला आणि जाऊ आता घरी. घरी जाऊ, बघूया घरी काय होतंय. जसं की जेवू येऊ न बघू आता कसा दिवस होतोय आणि रील बिल बनवायला जाऊ. आणि बघू शकता गोळ्या, गोळ्या कुठं आलास? गोळ्या गोया पादे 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 ओ तार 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 काय झालास गोळ्या? गोळ्या काय चाललेला आहे. चला आपण घरी जाऊ. तर मित्रांनो आता मस्त की केस बीस कापून आलो घरी, मस्त की आंघोळ विंगोल केली, जेवलो येवलो. आता चाललो रील बनवला. बघूया आजच्या रील कशा होता ते तुम्हाला दाखवीन. सो बघत राहा. आता आयुषला घेऊन जाऊ आपण. केस कसं वाटतं नक्कीच कमेंट करा. चला मित्रांनो डायरेक्ट रील बनवायला भेटू. सो बघत राहा ब्लॉग. गोटे काय
काय नाही, नक्की सब बघ.
गप मेंटल. जाऊ द्या मित्रांनो, डायरेक्ट आपल्या स्पॉटवर भेटू किंवा आयुषजवळ भेटू. तर तुम्हाला दाखवू काय काय आज दिवस आपण करू त्या. सो बघत राहा शेवट. मित्रांनो बघू शकता गाडी काय एकदम भंगारांची नाही, उलट किंग गाडी आहे, मस्त गाडी आहे मित्रांनो.
भंगारांची वस्तू आणले.
हिचा फटाकडा फुटते असा काय बोलूच नका. आता आयुषने मी आलोय रील बनवला मस्त की बघूया आता कशा रील होता पहिल्या. आणि आपला माहिती आहे फेमस लोकेशन, बघू इथं बनवू नाही तर तिथं पुढे जाऊ दोन तीन व्हिडिओ बघा मला. पण इथं पहिल्या दोनच बनवू मस्त की चालता बिलता ना. तर तुम्हाला दिसते ना इंस्टाला, यूट्यूबला शॉर्ट टाकीन, डायलॉगच्या टाकीन, तुम्ही बघा तिथं. चला मित्रांनो संध्याकाळी बघू काय मजा मस्ती करू थोडीशी. सो त्या ब्लॉगमध्ये बघलं असते ठेवू दीपूची गाडी चोरीला गेली, ती चोरीला गेली नव्हती ॲक्च्युली. यो बघ, यो चोरीचा माल, चोरीचा मामला. भावाची बायको म्हणजे आपली बायको, राडा होणार. भाया तुझी बायको म्हणजे बायको नाही माझी, बरोबर आहे नाही बोललो काय? आईची कटकट वाट लागली. चला मित्रांनो डायरेक्ट आपण संध्याकाळीच भेटू, नाही तर रील बनवलो भेटू. पण तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत, बघू माझ्या मस्ती करू दुरुशी, नाहीतर अरे ठेव मोरेल त्याची गाडी आहे ड्या.
मित्रांनो दादा पण आला तर जा मस्त की जिमला. जिमला गाडी नेते का? गाडी घेते का ना आज? हा ऐसा आईसा झोप आले.
झोप.
अरे ठेव या अशा तुमच्या जिम होती. झोपणशी उठून जिमला गेला, टावेल नाही, काही नाही, पाणी नाही, काहीच नाही, घेऊन असा जिमला.
आपला टावेल आणि पाणी आहे दुकानात.
काय बोलताय? काय बोला बा? काय बोलला? जाऊ दे त्या तिकडे. चला पटापट, रतन आला. अय अरुण पैसा कांचे तरी फोटो टाकला माझा वाटतं याचेच आदर्श. जाऊ दे, चला पटापट, टाइमपास नाही, गाडी करा. चला मित्रांनो, डायरेक्ट जिमला भेटतो आता. बघूया कोण कोण आहे. आयुष्य आहे रे, कसं काय चौक चौक जाऊ आपण.
चलो चला जिमला. आईचा नाही नाही आला, गोरा दिसतोय ना, आई गोरा दिसतोय. तो आता थोडं हे घेते ना, प्रोटीन घेते काय दादा? जरा काय घेते काय वेगळा? चला रे राजा, जरा टाइमपास नका नाही चल.
पण व्हेरी व्हेरी फंटास्टिक बॅनर तर पैसे घेतील दाद्या. माझ्या मित्राला सांगितलं असता बनवायला. अरे देत मग नाही ना, शंभर रुपये द्यावाला नाही कोणच्याकडे. पाचशे फॉलोअर झाल्यानंतर त्याला अ? काय रतन, बरोबर आहे ना आयुष? पैसे पैसे नको, येडा आहेस काय? चला मित्रांनो, जिमला बघूया आता गर्दी कधी आहे. जर गर्दी नसली तर शूट करीन, नाही तर शूट करायचंच नाही मित्रांनो. तरी बघूया, तुम्हाला दाखवीन ब्लॉगमध्ये काय होतंय. आणि संध्याकाळी बघू दीपूला कॉल करून थोडी मजा मस्ती करू. मजा मस्ती काय आधी करतात नाही, कारण की थोडासा पाऊस बिऊस नाही पडत आणि पोरा काय येत नाही. पोरा सगळी कॉलेज बिलेज जातात ना, आपण काय घरून बसलो असतो, मी, दीपू आणि आयुष. बाकी सगळी पोरा कॉलेज बिलेज जातात तर हल्ली ब्लॉगमध्ये दिसत नाही ते. काय रे पोरा, बरोबर नाही आयुष? साधा काम नाही आयुषचं. अय पाचशे फॉलो झाल्याबद्दल पैसे नाही. अय दाद्या, मी पहिल्यांदा जोक ऐकतोय, पाचशे फॉलो झाल्याबद्दल पैसे नाही. या
लप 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 पटापट गाडी लपवतून बस बस याची गाडी लपवतून भाया जाना जाना जरा. ए नको जा, समजेल जरा, समजेल भाया, थांब दोन मिनिटं. चल चल लपो लपो
भाई आज पण गायब, आज पण गायब करू गाडी.
तिकडे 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 वरती ये साईडला.
मित्रांनो गाडी
पोचून धक्का मार येड्या, धक्का मार, धक्का मार. ठेव इथे, इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव. नाही जाईल जाईल पला. अरे थांब मी. चला आता जिम मध्ये डायरेक्ट भेटू. मजाक मस्ती झाली भरपूर, मच्छर चावते बेकार. चला
नको रे, जा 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 जिम करत. अरे जिगरेच ना तू जाता एकटं एकटं पुलावर, बघलीच ना त्याची स्टोरी मिनी. <laughs> आज तर इथून त्याचा त्याला.
आता नक्की सेट घातला.
तर मित्रांनो आता झालंय आमची जिम बिम करून मस्त की थोडीशी केली, जास्त नाही ना, जास्त काही शूट करायला भेटलं नाही, कारण की पब्लिक आता गोविंदाचा सीझन आहे आणि गोविंदाच्या सीझनला या आमच्या गावात भरपूर म्हणजे लय पोरं आहेत आणि पस्तीस चाळीस पोरं होती, म्हणून शूट करायला भेटला नाही. चला डायरेक्ट आता रतन जाऊ, तिथून गाड्या काढू आपल्या, गाडी काढून डायरेक्ट घरी, डायरेक्ट नाही नाही ह्यांचे चायनीज भेटू किंवा बघू काय होते त्या, मग दाखवीन. कंटिन्यू राहा. बघूया आता घरी जाऊ, जेवू बिऊ, डायरेक्ट भेटू. बघूया ब्लॉगमध्ये काय होते पुढं, तुम्हाला दाखवत राहीन सगळा, एक एक क्लिपा घेतच राहीन. चला बघू. त्याच्या नाटक आता झोपलाय मना बघून, याला आता खुर्चीशी मारते, बघू शकता मित्रांनो.
नाटका नाटका माझ्यासमोर बघू शकता गाईज, गाईज जागा आहे, जागा आहे गाईज, मुद्दाम नाटका. काट उठ उठ उठ. आयुष सिरियसली सांगते, उठ ना आता. आता गाईज बघा कसे डोकं टाकते बंद कर. नाटका काय काय आहे तुझी?
अरे गप रे झोपू दे.
अरे उठ, अरे उठ, चल जिमला पटापट नको, चल. मुद्दा मी बघलो झोप तर. उठ उठ, अरे उठ,
अरे गप रे झोपू दे.
चल रे जिमला. जाऊ दे गाईज, येऊ नाही जिमला. आयुष सिरियसली सांगते, नाही असतं नको, मी चाललो खालती मर तक्र मग. चला मित्रांनो डायरेक्ट आपण जिमला जाऊ, आता बघू, थांबू, वेट करू त्यांच्यावर पोरांच्यावर. ये रे सिरियसली करा नडतो, ये चल ये.
झोपतो नंतर.
जाऊ दे, त्याला मारला किती उठवलं तरी उठ नाही. तर मी चाललो डायरेक्ट. याला रोज ब्लॉग मध्ये पाहिजे, डेली ब्लॉग मध्ये. आणि बघू शकता यो जम लय मोठा, म्हणजे सॉरी बोबरी बोलते म्हणजे बोलताना यो लय मोठा फॅन आहे. काय कुठं चाललास? रोज डेली ब्लॉग मध्ये यावाला सांगते. अरे काय सुधार बाबू, हे मुदाम ते कशी येते कला तर कशी येते. चल बरा वाटला आज भेटून पण तुला. हाय कर हाय कर, उद्या दिसेल टीव्ही. बारीक पोरा आपले फॅन आहेत, आहेत काय ना. चल बाबू, bye bye, tata bye bye. बाबा आता दीपू आला तर जरा ब्लॉग मध्ये ये रे माझे. तुला चार कॉल केला पण कॉल का नाही उचललास? काय गडबड आहे सांग, कम टाक ना डायरेक्ट.
मोबाईल चार्जिंग नाही.
वाजत होता मोबाईल शंभर टक्के गाई, वाजत होता मोबाईल, उचलाला नाही टाइम या बोलणं डायरेक्ट.
वाजत मग चार्जिंग लावलं ना. ए, ये, भिजवतो.
ए भाई नात करता काय, कुठे चाललास?
चार्जिंग नाही, चार्जिंग नाही ठेवलं.
गाडीत होत. विषय काय, मोबाईल त्याच्या ठेवला मी मान्य करतोय, कॉल उचलाला का हाला तुला?
हा मग
दोन मिनिटांना कॉल उचलाला?
दुकान नको जावायला, घरांची काम नको करायला, दुकान होईल.
हा अरे हो कामा कर, मी काय सांगते नाही, पण तू घर नसा मुद्दाम कॉल उचललाच नाही मुद्दाम.
नाही शपथ हो. अरे नाही बस, हे बघ,
जाऊ दे गाई, त्याला घेऊ आता जिम मध्ये. चल काय मारतात?
हे बघ दिसलं.
मी आज हे मारतोय, हे काय बोलतो याला, हा शोल्डर मारतो.
आज बायसेप ट्रायसेप शोल्डर.
चल जिमला जाते ना तेच नाही माहिती.
ये ये पुढे पुढे जाते ये.
हा चल जा पुढे येते, चल हो पुढं. गाई आता रतन त्यांच्या घरी जाऊ, रतन त्यांच्या घरी कॉफी बी पिईल, मी पाणी बिणी पिते मस्तपैकी, डायरेक्ट जिम मध्येच भेटू सगळी पोरा. बघू आज काय होत.
जिम मध्ये थोडी मजा मस्ती करू, बघूया ब्लॉग मध्ये काय होते पुढं, तर तुम्हाला दाखवू सगळा आणि बघूया काय होतं. तर मित्रांनो झाली आमची तयारी. तयारी म्हणजे माहिती आपलं रोजचं ते पाच दहा मिनिटं
सॉरी पाच दहा पाच मतलब क्या कहना क्या चाहते हो? हा पाच दहा मिनिटं ते लागतात लागतात. रतन त्यांच्या घरा आलो, कारण की रतन कॉफी पी पिवायला टाइम लागते जरा न, पोरा का ऐकत नसतान. याचा काय वेगळाच चाललंय, येडी चले. अरे चला पटापट, टाइमपास नका.
चला चला मित्रांनो, डायरेक्ट जिमला जाव आणि बघूया आज वर्कआउट कसा होतोय. हं? काय रतन, आज कसा वर्कआउट होते समजेल.
आज चांगलाच होईल वर्कआउट.
आणि संध्याकाळी मस्त की म्हणजे आता उद्या उद्या शंभर टक्के चांगलाच होणार मित्रांनो.
अरे भिवा ना, आपला वर्कआउट चांगलाच होतो.
आता जाऊ संध्याकाळी पोरांना बोलू ना, नाही यांची तर चायनीज थोडी मजा मस्ती करू ना. आतमध्ये काय मजा मस्ती करायला भेटत नाही. एक डान्स केला असता चौको चौको आणि यार बघू गावला तर शंभर टक्के डान्स करीन, कारण की कॉमेडी नाही जास्त ब्लॉग मध्ये होत, कारण की डेली ब्लॉग करतात.
सुकावर आहे, सुकावर.
ही बॉडी झाली तरी कोणची गाईस तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. याची बॉडी झाली का त्याची बॉडी? उग्र वा, उग्र वा, मी उग्र होते, उग्र वा, उग्र वा, अरे हो उग्र, अरे हो उग्रा, उग्र वा, हो पटापट उग्र वा. चला डीट तुझे कोण धरते वा ना उग्र, પછી तू हो उग्रा, हो उग्रा नाही ना, सॉरी हो का उग्रा हो. फोटो पाडतोय घे टाइमपास, फोटो तर काढू शंभर टक्के. मी झालो असतो पण नको. अरे ब्लॉग बंद ह्या झाला. मी मी का उग्रा हो, मी का उग्रा हो? उग्रात नाही व्हायचा म्हणा. अ दाद्या उग्रात नाही, तुझी झाली बॉडी. काहीच नाही नाही भाईची बॉडी झाली. नक्कीच कमेंट सांगा. थंबनेलला याचा फोटो शंभर टक्के येणार, तुझा थंबनेलला शंभर टक्के फोटो येणार. अ, उग्रा हो, याला वाटतं नजर लागेल माझ्या फोटोला. अरे नजर बिजर काय नसते असा. या त्याला पटापट. मी नाही उग्रा होतो काहीच. बघू शकता, बघू शकता. सेट मारजा तिथं, मारजा पटापट सेट, टाइमपास नका. चला चला चला. ए दीपू, नाही नाही भाईची झाली बॉडी. नाच करता काय? हो उग्रा, हो उग्रा, त्याची भारी बॉडी आहे. विचार कसली बॉडी आहे त्याची. येडा आहेस काय तू? चलो पटापट. काही मी उग्रा नाही होऊ शकत, बॉडी झाली ना आपली. शंभर टक्के उग्रा होणार सध्या ना, आधी चार पाच महिन्यात उग्रा होणार. जसा वेट करा, वेट करा, वेट करा गाईज. चला पटापट आता सेट मारल्या डायरेक्ट भेटू नंतर घरी जाताना. बाबू उद्यापासून जिमला येऊ नको, जाऊ नाही मारतीन भाऊ घरांची, नको येऊ बाबू. हे बघू शकता गाईज काय हात आहे. एक एकदा एकदा पोज मार, पोज मार, पोज मार, पोज मार, फेमस कर फेमस. गाईज बघा बघा कसा बायसेप खतक या कडक यार. दाखव दाखव जसा बायसेप दाखव बाबू, दाखव. उठ उचल. हा ए ए अ जिमचा ट्रेनर ठेवा सगळ्यांना, बारके पोरांचा ट्रेनर ठेवू आपल्याला.
बाबू नीट परफेक्ट. यो यो यालाच याय ना, तो ट्रेनर झाला त्याचा का माहिती ना, आता समजल थांब. तर गाईज आता वर्कआउट आमचा खपलेला आहे आणि हालत एकदम वेगळीच झालेली आहे मस्त की जाव आणि आमचे तेरा बरोबर आहे ना बाबू. चला तर जाऊ आता घरी, मस्त की डायरेक्ट घरीच भेटू. लय फुल काटाला आलाय डायरेक्ट रात्रीचे बघू. आलो तर आलो, खलती नाही तर खलती आवाज नाही. आलो तर ब्लॉग शूट करायला येईन, नाही तर नाही व्हायचं. तरी पण जाऊ घरी, बघूया घरी काय काय होते आपल्या. मग घरी शूट करायला भेटत नाही तरी पण शूट करीन आज. बघूया काय काय होते आपल्या ब्लॉगमध्ये. शेवटपर्यंत राहा. आणि आयुषचा चेहरा पडलेला आहे जरा जरा. चला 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 आपले चला नेतच तरी कला तक्र. चला गाई आयुष बाबू नाही नाही भाईची बॉडी झाली काय नाही झाली. थंबनेल भेटला गाईच. गाईज रतन स्वराला यावाचा आम्हाला तर नाही गरिबांना स्वराला याडा आहे तो जरा.
पेट्रोल नाही.
पेट्रोल नाही, पेट्रोल आहे भरपूर गाडी याडा करते तो आपल्याला. तीन लिटर पेट्रोल आहे चांगला म्हणा. पण तुझे तुझे हरके थोबारा स्वराला कोण येईल याड्या यारा असतं. बाबू चला आलास आंघोळ करत आईचा. ओके ठीक आहे चला. समर भाई बरा आहेस ना बाबा? जिमला जाताना भेटला ना, आता भेटलाय. लत तरी काय आहे तुझं बाबू? बरा आहेस ना? काय हल्ला दाखव.
पार्सल आहे.
कसला पार्सल?
ठीक आहे, बाय बाय. चला जाऊया आता, समोर भेटला आता डायरेक्ट घरीच भेटू. काटाला आलाय बेकार, मला बोलता नाही.
गाईज बघू शकता आयले दाच्या रिक्षान यांनी आता वाट लावलेली आहे ती, काय बोलू शकत नाही. मुदाम लपते दीपू लपला तर येऊ लपत राहिलाय. त्याला त्याला उभा कर, उभा कर, लंडाई मारते, उभा कर.
उतार उतार तू उतार झोपलाय बघ.
मग तू काय कमी आहेस का? ये पबजी. गाईज आयुष भाई खपला. आयुषची बायको म्हणजे आपली
वहिनी नाही बायको.
नाही नाही वहिनी आहे, वहिनी नाही, वहिनी नाही. तुला काय वाटतंय? तू बोल एक शब्द, चल बोल बोल. आयुषची बायको म्हणजे आयुषची बायको म्हणजे आ, समजने वाले को इशारा कॉपी आहे भाई.
आपली बायको.
आयुषची बायको म्हणजे आपली बायको.
बायको.
तो काय बोलणार आहे?
माझी आवडणारी
माझी नाही ना ते एक डा- तो चौको चौको घ्या एक डान्स चौको चौक.
माझी आवडणारी आयुषी बायको.
वन साइड नाच करू नका. अरे उठ ए. अरे उठ लंडाय हाय लिपलाय बघ ती.
गाणं आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, नाही तर मारी तुम्हाला. मी बोलाय त्याच्याशिवाय.
पबजी पबजी असते पबजी लॉक बसला खोलू शकतात लॉक, असं काही नाही.
चार्जिंग.
फॉरवर्ड मार तुझा बंदा. चला पबजी डायरेक्ट पबजी पबजी करू डायरेक्ट.
आयुष्य बोला नाही
आयुष्य बोलत नाही तो.
आयुष्य बोला नाही.
माझी आवडणारी आयुष्य बायको.
तो कट करा, कट करा, कट करा.
आयुष
कशी बघा कशी.
आयुष भाई लग्न राडा होणार, लग्न करायला लागेल. आयुष्य बस झाला, राडा होणार बाबू. चलो पबजी टाइम सॉरी टाइमपास नका पडा पबजी. आ जाओ सुजान भाई पबजी खेलने. ऐसा कुक नया लेकर आएगा अभी.